हे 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 पाय असं असं ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजाकडून येत. अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कवावी? तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचं आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय
का बरं लावली नाही लिस्ट तिथं?
त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू तू.
हे लावलं का?
आज का आज का सापडली मग आज लावली का नाही तू?
पाटलं सोबत जरा
अरे काय शहाणपणा करतोय? तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे?
त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलंय का? तिथं ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळालेल्या लावलंय की येऊन? नाही लावलं ग्रामपंचायतला. वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव इथं.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हा हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनिट फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
हा भाऊ, हा घ्या ना घ्या ना, बोला नाही काय
वडीकाळीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या? आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का तर ते नाही म्हणते, नोंदी तर सापड्या.
हा Bacchu Kadu बोलतो. तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का? ते लिस्ट लावली नाही
आपल्या गावात काही
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं?
त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू तू.
हे लावलं का?
आज का आज का सापडली मग आज लावली का नाही तू?
पाटलं सोबत जरा किती सापडलं?
अरे काय शहाणपणा करतोय? हुशार झाला का?
सरपंच आहे आमच्या गावाचे, सत्तर सापडलेले
नोंदी सापड्या का तुमच्या इथं
अरे का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बर एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? ही पद्धत बरोबर नाही.
एक मिनिट एक मिनिट हा, तुम्ही बच्चे भाऊ कडून कडे देतो.
पा हे हे यांना सांगा हे. म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हा बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भाऊ आता दुसरा हे चकलांब्याचे आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत ते, त्यांच्या गावात नोंदी सापडल्यात, आणखीन लावली नाही यादी. काय चुकी आमची?
पण नोंदी मिळाल्याची उदाहरणं पण आहेत लावलेले. भाऊ, यांचं गाव कुठलं आहे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कवावी? तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचं आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय हा तुमचीच बाजू लावून धरणार, आमचं वाटलं झालं राव, लेकरांचे फासे घेतलं, असं काय करता तुम्ही? हे बच्चे भाऊ मध्ये पडत म्हणून आम्ही व्यवस्थित चाललोय हे मॅटर. चुका तुम्हीच करणार आणि तुमच्या बाजू नुसतं लावले सांगायला लागले, हे गाव सगळे इथून उघडे पडेल. तेव्हा मग सकाळपासून ते बसलेले पत्र घेऊन, त्याच्या हातात कागद असू, दोन महिने झाले त्याला पत्र द्याय नाही, ते म्हणतो मला वेळ मिळाल्यावर देईन मी. असला अधिकारी असतो का?
कुठला तालुका आहे? तालुका कुठला आहे?
देवराज साहेब, मी काल परवा दोन दिवस अगोदर आपण त्या मराठवाड्यातला आपण विभागीय आयुक्तांना बैठक घेतली.
यांचंच नाही चाललंय, हे पुऱ्या राज्यात असं आहे.
विभागीय आयुक्तांना पत्र काढले आणि प्रत्येक गावात ग्रामपंचायतले नोंदी लावायचं सांगितलं. पंच्याहत्तर टक्के गावात नोंदी लावल्याच नाही. गावात नोंदी निघाल्या. आपण ग्रामपंचायत लावा, तिथं शिबिरं भरा केलं. पत्रक काढल्यावर कलेक्टर काम करत नाही, एस डी ओ काम करत नाही, तहसीलदार काम करत नाही, तर कसं होणार आहे मग? आम्हाला पाठवता आम्ही. तुम्ही एक सांगा, हे चांगलं नाही, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरोबर बोलते भाऊ, बोलून देता.
हे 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 पाय असं असं ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजाकडून येत.
हे चांगलं नाही आहे. मग आम्हाला पाठवता कशाला मराले इथं? नाही नाही, बोला बोलून चालत नाही हो, कारवाई पाहिजे मला.
सस्पेंडच करावं लागेल. तुम्ही सांगा दिलेल्या कारवाई तुम्ही तुम्ही या त्यांचं म्हणणं कसं आहे का, ज्या नोंदी सापडल्या असेल त्या ग्रामपंचायतले लावा, तिथे तुम्ही शिबिरं घ्या. ह्या जिथं जिथं हे अंबडला तालुक्यात म्हणजे उपोषण सुरू आहे किंवा आंदोलन सुरू आहे तिथल्या अर्ध्या गावात तुम्ही नोंदीचे कारवाई पूर्ण होत नाही आहे.
गावाला लिहून घ्या ना. भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंच ते आहेत.
कुठला गावाचं नाव काय?
हे चांगलं नाही आहे.
नावाचं लिहून घ्या ना.
हा
सगळा अनागोंदी कारभार आहे
तालुका वेगळा आहे.
नाही, हे बरोबर नाही आहे.
हे, सगळं अनाधुनी कारभार आहे.
बदनापूर ना? तालुका कुठला आहे यांचा?
हा, भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते.
महारवेचा प्रसिद्धी करायची, कारवाई काहीच करायचं नाही
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा? पिंपळ. गावाचं नाव काय तुमचं?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कोणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी लावायची जबाबदारी दिली कोणाला होती?
भोकरदन तालुका.
ठीक आहे
लावा त्याला, त्याला निलंबित करा चालेल.
हम्म
एक दोन निलंबित झाल्यावर तालावर येईल.
हम्म
त्याला त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर? फोन लाव त्याला कलेक्टर.
कलेक्टर असते कुमार पांडे.
ते हे आलते ना इथं
Bacchu Kadu बोलतो. ते चार पाच गावं तपासले तर तिथं नोंदीच सापड कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना. अ ते किनगावच्या नोंदी सापड्या ना, किनगावच्या
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
तिथं यादी लावली का? गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण
तुमच्या गावात सापड्या का? किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टा टाकरगाव. अशा जले जले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नाही, नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्याला आहेत का?
नाही मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार काय नाव होतं तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगराध्यक्ष साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे, हे इथं बसले, बाजूच्या गावची नोंद हे म्हणतात आता सापडल्या नोंदी.
यादी यादी ग्रामपंचायत लावली का?
हे असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. हो, पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाळायला आले का? तुम्ही एक सांगा आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा.
भोकरदनला जालना आहे.
हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाळत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
अरे काय आलं, फोन लागलेला आहे
आणि हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे? तुम्ही पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा. तो नायब तहसीलदार असन काय असन सगळ्यावर कारवाई करा. हे बरोबर नाही आहे, चांगलं नाही आहे.
का? ओके, बो फोन तरी किती द्यावा लावून त्यांना?
काय
आणि एक एक फोन लावून द्यायचं म्हणलं तुम्ही तुमची शिर फाटवणं मग फाटवणं एखादी, त्याच्यापेक्षा यांना धोरणाला लावा ना.
ते
बरे आपली समाजाची बाजू शेफ आहे. हे असंच करतील, आणखीन पाच सहा महिने ढकलीतील पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत. आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारू ते याच्यासारखा प्लॅन ते मागं अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असते, पुऱ्या आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
नाही, पण तो विषय तो विषयच नाही आता पुढे.
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू, काय म्हणते त्याला, ट्रॅप ट्रॅप रचना चालू माझ्यावर चार रचिले. आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
पण दादा, इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहे, मग हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं
आता बघा ना, आजचा आजचा निर्णय अठरा जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे, तुम्हाला कल्पना आहे.
द्या ना मग. आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना वीस तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊला वेगळा शब्द आहे. भाऊ म्हणले याला सहा दिवस लागते मग चोपन्न लाख द्यायचे असले तर. म्हणलं लागून द्या बावीस तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो बारा गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गुलाल टाकणार, काम झाल्यावर म्हणजे जाय तिकडं, आम्ही गुलाल टाकायला येतो तुमच्यावर, चला.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं, बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोका लावा, राजकारण नाही करायचं इथं.
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं लावून टाकतो.
तोच विषय आरक्षणाचा.
आरक्षण आहे का हे? राजकारण करायला.